महाराष्ट्र शासन व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळातर्फे बांधकाम कामगारांच्या सक्षमीकरणासाठी जाहीर केलेल्या अठ्ठावीस योजनांमध्ये या अठ्ठावीस योजनांपासून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या महायुती सरकारच्या प्रमुखांनी महाघोटाळा करताना बांधकाम कामगार प्रमाणित करण्यासाठी ठेकेदाराकडून नव्वद दिवसांचा दाखला जोडणे बंधनकारक केले आहे. नव्वद दिवसांच्या दाखल्याचा घोटाळ्यातील प्रमुख प्रश्न आहे, कारण ठेकेदार हा नव्वद दिवसांचा दाखला देताना खोट्या बांधकाम कामगारांना दाखले दिल्याची अनेक उदाहरणे समोर येत आहेत. महाराष्ट्र शासन कामगार मंत्रालयाकडून खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात तपासणी पथक नेमले आहे. या तपासणी पथकात दुसऱ्या जिल्ह्यातील सहाय्यक कामगार आयुक्त असलेले अधिकारी तिसऱ्या जिल्ह्यात नेमले. त्याच अधिकाऱ्यांनी आपल्या तपास मोहिमेत बांधकाम ठेकेदार बोगस असलेली अनेक प्रकरणे उघडकीस आली आहेत. यावर नव्वद दिवसांच्या दाखल्यात खोटा दाखला देण्याची संधी सरकारने दिली आहे असे स्पष्ट होते. ठेकेदारच खोटा असल्याने बांधकाम कामगारांना प्रमाणित कसे करणार आणि या बांधकाम कामगार कल्याणकारी योजनांच्या अध्यादेशामध्ये प्रमाणित केलेल्या दाखल्याची चौकशी किंवा आवाहन कोणीही देऊ शकत नाही असे नमूद आहे. म्हणजेच खोटे प्रमाणित दाखले सादर करण्याची संधी देऊन महाघोटाळा सहज करता यावा असे महायुती सरकारच्या महामंडळाचा स्पष्ट उद्देश होतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचा अध्यक्ष बोलतो. आपण बांधकाम कामगारांच्या द्वारे किंवा बांधकाम कामगार योजनेद्वारे महायुतीचा महाघोटाळा या तिसऱ्या भागात आपण प्रवेश करत असताना मागच्या दोन भागामध्ये आपण हा महाघोटाळा कसा सुरू झाला आणि कोणत्या पद्धतीने या मध्यान्ह भोजन असो किंवा भांडी वाटप असो या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे. परंतु आपण हा महाघोटाळा करत असताना एक मुख्य सूत्र म्हणजे बांधकाम कामगार प्रमाणित करण्यासाठी ठेकेदाराकडून नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र घेतला जातो किंवा प्रमाणपत्र सादर करावा असे एक प्रकारचे त्या अटीमध्ये नियम आहे. या नियमामध्ये संपूर्ण काही या योजनेतील महाघोटाळाचा मुख्य सूत्र दडलेला आहे. नव्वद दिवसाचा दाखला घेत असताना जो ठेकेदार प्रमाणित किंवा जो ठेकेदार आपल्याला जो ठेकेदार खरोखरच ठेकेदार आहे का, जो ठेकेदार मान्यता प्राप्त आहे का, नोंदणीकृत आहे का, पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून नोंदणीकृत आहे का, महानगरपालिकेच्या माध्यमातून नोंदणीकृत आहे का, हे या ठिकाणी तपासणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु या ठेकेदाराच्या माध्यमातून प्रमाणित केलेल्या कामगाराला महाराष्ट्र शासन व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जे योजना जाहीर केले लाभाचे, जे सक्षम करण्यासाठी किंवा आधार देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी शासनाकडून झाला, त्याचा सूत्र या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रापासून प्रमाणपत्र ठरलेलं आहे. कारण अध्यादेश काढत असताना जो या ठिकाणी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र दाखल केलेल्या कुठल्याही कामगाराला चौकशी करायची नाही किंवा तपासायचं नाही, खरं खोटं ठरवायचं नाही, यामध्ये पूर्णपणे शासनाने या महाघोटाळ्याचा संपूर्ण त्याची यंत्रणा किंवा त्या संपूर्ण त्यांचं महाघोटाळा करण्याचा मूल सूत्र ते ठरलेलं आहे. बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी जे नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र ठेकेदार देतो तो ठेकेदार सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडून नोंदणीकृत केलेला आहे. महापालिकेचे काम ठेकेदार वेळ वेगळे आहेत, ज्या ज्याप्रमाणे पी डब्ल्यूचे वेगळे आहेत, पण त्याहून जास्त या जवळजवळ तेराशे लोकांना किंवा हजारपेक्षा वर लोकांना या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामार्फत जो ठेकेदार त्या ठिकाणी प्रमाणित प्रमाणपत्र देतो त्यांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. आणि या माध्यमातून बांधकाम कामगारांना ज्या योजना आहेत ते पूर्णपणे योजना लाभ घेण्या लाभ घेण्यालायक असतील किंवा लाभ घेण्यायोग्यता असतील अशा प्रकारचे प्रमाणित केलेले आहे. यावरून जो खरं खोटं ठरवण्याचा किंवा आता महाराष्ट्र शासनाने कामगार विभाग मंत्रालयाकडून एक समिती नेमण्यात आली ही खरं कामगारांना न्याय न्याय मिळत नाही, खरं कामगार उपाशी राहतो, खोटं कामगार तुपाशी खातो किंवा खरं कामगारांना भांडी मिळत नाही, अशा अनेक तक्रारी वारंवार प्रसिद्धी माध्यमातून संघटनांच्या द्वारे किंवा लोकप्रतिनिधीद्वारे होत असताना शासनाने एक शक्कल लढविली की समिती नेमायचा. मग तो समिती कसा असला पाहिजे की तो समिती इतर जिल्ह्यातील सहाय्यक कामगार आयुक्त तो समितीचा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये प्रमुख म्हणून जातो, तपासणी करतो. तो देखील पास ठरला. नेमणूक जाऊन दोन ते अडीच महिने झाले, एकदा फक्त ते समिती येऊन गेली आणि थोडं तपासल्यासारखं केलं, करा पत्ता नाही.
म्हणजे तपासायचं नाही, तपासलं तर तरी दाखवून द्यायचं. लोक लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये सांगालेत की खरे कामगार नाही ते, संघटना ओरडायला खरे कामगार नाही ते, महिला ओरडायला खरे कामगार नाही ते, खरा कामगार त्यांनी देखील ओरडाला की आम्ही ब-, काम बांधकाम कामगारांना अजून सुद्धा ते योजनेचा लाभ मिळत नाही. जे कामगार नाहीत त्यांना मिळतोय. त्यांना मिळतो म्हणजे कसा की इतर लोक जे दलाल लोक आहेत, खाजगी दलाल, ठेकेदार किंवा त्या ऑनलाईनवाले, हे लोक गरीब लोकांना फसवून दोन ते तीन हजार घेऊन किंवा पाचशे ते हजार रुपये घेऊन नोंदणीला पाचशे रुपये, भांडी द्यायला दीड हजार रुपये, रिन्युअल करायला पाच हजार रुपये, असे वेगवेगळे शालेय शिक्षणाचे लाभ घेण्यासाठी, शिष्यवृत्ती घेण्यासाठी ते वेगळे पैसे, असे गरिबांना हे लोक लुटत आहेत. आणि सरकारी जो निधी आहे बांधकाम कामगारांसाठी महामंडळाच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचा जो निधी मंजूर केलेला आहे तो पैसा लाटण्यासाठी या नव्वद दिवसाचं प्रमाणपत्राचा लाभाद्वारे त्या क्लॉजमध्ये आहे की हायकोर्टामध्ये त्यांनी एक प्र प्रमाणपत्र किंवा शपथपत्र दाखल केलेलं आहे, त्यामध्ये नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र असलं की तुम्ही अजिबात कुठलीही चौकशी करायची नाही. हे सरकार काही करो, ठेकेदार काही करो, भांडी वाटपवाला काय बी करो, कुठल्याही प्रकार नोंदणीवाला काय करो, कर्मचारी काही करो, दलाल काही करो, परंतु सरकार लुटत असताना, सरकार त्याच्यामध्ये भांडवल महाघोटाळा करत असताना इतर गोष्टीकडे लक्ष देऊन अशा प्रकारचे त्यांनी हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. म्हणून या महाराष्ट्र शासनातील किंवा महायुती सरकारचा बांधकाम कामगाराद्वारे महाघोटाळा भाग तीनमध्ये आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर येत असताना एक सत्य समोर आणलेलं आहे की जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र दिलेलं आहे त्यांच्या चौकशी करा. नव्वद दिवसाचं प्रमाण त्या, त्या ठिकाणी जे ठेकेदार देतात ठेकेदाराची अगोदर चौकशी करा, नंतर कामगारांची चौकशी करा. एकूणच हे सरकार लुटारू सरकार आहे, महाघोटाळा सरकार आहे. मला या ठिकाणी सांगायला लाजिरवाणी वाटते, कामगाराकडून तुम्ही या योजनेमध्ये तुम्ही लुटता, महाघोटाळा करता. बांधकाम कामगार रात्रंदिवस कष्ट करून त्या ठिकाणी बांधकामावर कधी खाली पडून मरतो प त्याला पत्ता लागत नाही. अशा कामगार योजनेतून जर आपण महाघोटाळा करत असाल याच्यापेक्षा मोठी लाजीरवाणी गोष्टी कोणची नाही. म्हणून या बांधकाम कामगार योजनेद्वारे महायुती सरकारचा, मग तो महायुती सरकार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे तर घोटाळेबाज आहेतच, परंतु या तिघांनी मिळून बांधकाम कामगारांच्या योजनेतून महाघोटाळा करण्याचा प्रकार करीत आहेत. तरी सावधान, जनता जनार्दन, युवकांनो आणि जाणकारांनो, तज्ज्ञांनो, या बाबतीमध्ये जनजागृती करा. जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पाठवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून या महायुती सरकारच्या घोटाळा बाहेर काढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.